मंडळी, सात जुलै रोजी वरळीच्या कोळीवाड्यात बीएमडब्ल्यू या अलिशान गाडीनं दुचाकीवर असलेल्या एका जोडप्याला उडवलं. या अपघातात दुचाकीवरील पुरुष एका बाजूला जाऊन पडला तर महिला गाडीच्या बोनेटवरती अडकली. बोनेटवर अडकलेल्या महिलेला कार चालकानं जवळपास एक ते दीड किलोमीटर फरफटत नेलं, तसंच तिच्या अंगावरून गाडी नेली. या क्रूर प्रकरणानंतर या गाडीचा चालक आणि मालक घटनास्थळावरून फरार झाला. दरम्यान हे प्रकरण उजेडात येताच पोलिसांनी तत्काळ तपासकार्य सुरू केलं. तपासात शिंदे गटातील पालघर जिल्ह्याचे प्रमुख rajesh shah यांचा मुलगा mihir shah हा या प्रकरणात दोषी आढळला, परंतु घटनेनंतर तो फरार होता. अपघात झाल्यानंतर तो आधी प्रेयसीकडे, मग तिथून बोरिवलीला त्याच्या राहत्या घरी, तिथून ठाणे शहापूर येथील रिसॉर्टवर कुटुंबियांवर लपला होता. त्यानंतर कुटुंबियांनाही न सांगता तो मित्रांबरोबर विरारच्या एका रिसॉर्टवर गेला. मंगळवारी त्याला विरार येथून अटक करण्यात आली. काल शिवडी कोर्टात हजर केले असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अपघातानंतर सोशल मीडियावर नेटिझन्सकडून तसेच विरोधकांकडून सरकारवर टीका होऊ लागली. mihir shah यांचे वडील एकनाथ शिंदे गटाचे नेते असल्यानं शाह कुटुंबावर राजकीय वरदहस्त आहे का असा आरोप होऊ लागला. याच पार्श्वभूमीवर mihir shah यांच्यासाठी लुकआउट सर्क्युलर काढण्यात आलं होतं. तर दुसरीकडे सहा पोलिसांच्या तुकड्या मिहीरला शोधण्यात तैनात करण्यात आल्या होत्या. परवा अखेर पोलिसांनी मिहीरला बेड्या ठोकल्या. तर mihir shah यांचे वडील rajesh shah यांची शिंदेच्या सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान Worli hit and run case आतापर्यंत काय काय घडलंय हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, मुंबईतल्या वरळी भागात भरधाव वेगानं बीएमडब्ल्यू कार चालवून महिलेला चिरडल्याची घटना रविवारी पहाटे म्हणजे सात जुलै रोजी घडली होती. या घटनेत कावेरी नाकवा या महिलेचा मृत्यू झाला होता. कावेरी नाकवा या सिने अभिनेते जयंत वाडकर यांच्या भगिनी असल्याचं समजतंय. दरम्यान अपघात झाल्यानंतर आरोपी mihir shah यानं पलायन केलं होतं. त्यानंतर मिहीर आपल्या परिवारासह फरार झालेला. पोलिसांनी त्याचे वडील rajesh shah आणि त्यांच्या ड्रायव्हरला अटक केली होती. rajesh शहाने पोलिसांना सांगितलं की अपघातावेळी त्याचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. पोलिसांनी कोर्टात दोघांना हजर केल्यावर त्यातील ड्रायव्हरला एक दिवसाची पोलीस कोठडी दिली गेली होती, तर rajesh शहाला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. दरम्यान परिवारासह आणि मित्रांसह मिहीर शहापूरमधील एका रिसॉर्टमध्ये लपून बसला होता. या काळात सर्वांचे फोन बंद होते, त्यामुळे पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. परंतु त्याच्या मित्रानं पंधरा मिनिटांकरता मिहीरचा फोन सुरू केला आणि पोलिसांनी त्याचा माग काढत त्यांना तत्काळ अटक केली. त्याची आई आणि दोन बहिणीला ताब्यात घेण्यात आलं असून मित्र आणि त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात मिहीर दारू प्यायला होता आणि ती दारू रक्तात सापडू नये म्हणून तो मुद्दाम पोलिसांपासून काही दिवस लांब राहिला असा आरोप काही जणांकडून केला जातोय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही तोच मुद्दा काल माध्यमांपुढे मांडून सरकारवर निशाणा साधला. दरम्यान त्या अपघातानंतर सोशल मीडियावर नेटिझन्सकडून तसेच विरोधकांकडून सरकारवर टीका होऊ लागली. mihir shah यांचे वडील एकनाथ शिंदे गटाचे नेते असल्यानं शाह कुटुंबावर राजकीय वरदहस्त आहे असा आरोप होऊ लागला. याच पार्श्वभूमीवर mihir shah यांच्यासाठी लुकआउट सर्क्युलर काढण्यात आले. तर दुसरीकडे सहा पोलिसांच्या तुकड्या मिहीरला शोधण्यात तैनात करण्यात आल्या होत्या.
काल अखेर पोलिसांनी मिहीरला बेड्या ठोकल्या. तर Mihir Shah यांचे वडील rajesh shah यांची आता शिंदेच्या सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सहा पथके रवाना केली होती. आपल्या तांत्रिक यंत्रणांच्या मदतीनं मिहीर शाहचा पत्ता काढला. त्याच्या कुटुंबाला शहापूर तर मिहीर याला विरार फाटा येथून पोलिसांनी ताब्यात घेतलं. मेडिकल तपासणी झाल्यावर त्याची पोलिसांनी चौकशी केली. या चौकशीमध्ये त्यांनी पोलिसांना अपघातावेळी आपण गाडी चालवत असल्याची कबुली दिली. त्यामुळे त्याचे वडील rajesh shah यांनी पोलिसांना खोटं सांगत ड्रायव्हरला या प्रकरणात अडकवत मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला हे सिद्ध झालं. मिहीरला काल कोर्टासमोर हजर केले असता त्याला सात दिवसांची म्हणजेच सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान कालच्या सुनावणीत सरकारी वकील आणि मिहीरच्या वकिलांमध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. मिहीरला पोलीस कोठडी मिळावी म्हणून सरकारी वकिलांनी विनंती केली होती, परंतु मिहीरची सर्व चौकशी पूर्ण झालेली आहे, त्यामुळं त्याला आता कोठडीची गरज नाही असा युक्तिवाद मिहीरच्या वकिलांनी केला. तर युक्तिवादात पोलीस म्हणाले की Mihir Shah हा लूक बदलून पलायन करण्याच्या प्रयत्नात होता. या प्रकरणात मिहीरला मदत केलेल्या सर्वांची चौकशी करायची आहे. आरोपीकडे गाडी चालवण्याचा परवाना आहे का याचा तपास करायचा आहे. मिहीरला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी पोलिसांनी न्यायालयात केली. तर सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं की मिहीरनं केलेला गुन्हा अतिशय गंभीर आहे, त्यासाठी लहान मोठ्या गोष्टी तपासायच्या आहेत. आरोपी हा पळून गेल्यानंतर त्यानं आपली ओळख बदलण्याचा प्रयत्न केला. कारमध्येच त्यानं स्वतःची दाढी केली, केस कापले. या घटनेच्या तपासासाठी महत्त्वाचे असलेले सीसीटीव्ही देखील आरोपी डॅमेज करू शकतात, त्यामुळं त्याला पोलीस कोठडी दिली पाहिजे. यात एका महिलेचा अतिशय निर्घृणपणे मृत्यू झालेला आहे, त्यामुळं अधिकच्या तपासणीसाठी मिहीर शाहला पोलीस कोठडी मिळाली पाहिजे असंही सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी मिहीरला सात दिवसांची कोठडी म्हणजेच सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. खरं तर हा अपघात घडला त्यावेळी Mihir Shah यानं जुहू येथील बारमध्ये मद्यप्राशन केलं होतं अशी माहिती समोर आली होती. यानंतर Mihir Shah स्वतः कार चालवत होता. मिहीरने तशी आज कोर्टात कबुलीही दिली आहे. मिहीरनं अपघात झाल्यानंतर मुंबईतून पळ काढला होता. दरम्यान वडील rajesh shah यासह आणखी बारा जणांनी मिहीरला लपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते, याची आता कसून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की Worli hit and run प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याचे तसेच जे पब आणि बार रात्री उशिरापर्यंत चालतात त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश मी पहिल्या दिवसापासूनच दिलेले आहेत. पुण्याच्या प्रकरणातही मी अशा प्रकारे आदेश दिले होते. त्यानंतर झालेली कारवाई सर्वांनी बघितली. वरळीच्या प्रकरणातही कारवाई सुरू आहे. जे अवैध काम करतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. आम्ही पीडित कुटुंबांच्या बरोबर आहोत. ते आमच्याच परिवारातील सदस्य आहेत. त्यांना जी काही मदत लागेल, मग ती कायदेशीर असो किंवा आर्थिक असो, त्यांना मदत केली जाईल. त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून दहा लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. पण सिने अभिनेते जयंत वाडकर यांनी माझ्या बहिणीच्या हत्येला जबाबदार असणाऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी सरकारकडे मागणी केलेली आहे. मंडळी, पुण्याचं पोर्शे कार अपघात प्रकरण काही दिवसांपूर्वी झालं, त्यातही दोन निष्पाप जीवांचा बळी गेला. त्यानंतर सातत्यानं चार पाच ठिकाणी असेच हिट अँड रनचे अपघात घडलेले आहेत. एका ठिकाणी तर चक्क पोलीस कॉन्स्टेबलला गाडीखाली चिरडण्याची घटना घडली. आज सकाळी नाशिकमध्ये सुद्धा एका रस्त्याने चालणाऱ्या महिलेला भरधाव वेगात येणाऱ्या गाडीनं धडक दिली आणि त्यात तिचा मृत्यू झाला.
या सर्व घटना गंभीर आहेत आणि रस्त्यावर राज्यातील कायदा सुव्यवस्था चिरडली जाते अशी संतप्त प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी दिलेली आहे. पण मंडळी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, दारू पिऊन बिनधास्त कशीही गाडी चालवून आपण कुणाचाही जीव घेऊ शकतो, हा इतका माज अशा लोकांकडे कसा येत असेल? भरमसाठ पैसा असल्यामुळं की कायद्याचा संपत चाललेला धाक याच्यामुळं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.